जकनाळ पाटी लक्ष्मी वेअर हाऊसजवळ गोळीबार करून जखमी केल्याचा तक्रारदारांचा आरोप, चौघावर ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील जकनाळ पाटीजवळ लक्ष्मी वेअर हाऊससमोर एकतीस जुलै रोज बुधवारी सायंकाळी पाच वाजता गोळीबार करून जखमी केल्याची घटना घडल्याची फिर्याद ग्रामीण पोलीस ठाण्यात दिल्यावरून वेअरहाऊसच्या मालकासह तिघावर ग्रामीण पोलीस ठाण्यात एक ऑगस्ट रोज गुरुवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. थोडक्यात माहिती अशी की फिर्यादीने वेअरहाऊससमोर रस्त्यावर थांबलेले ट्रक बाजूला घ्या असे सांगितले असता आरोपीने संगनमत करून तू कोण विचारणारा म्हणून याचा राग मनात धरून फिर्यादीस शिवीगाळ करून मारहाण केली व अनिल चिद्रेवार सावकार यांनी फिर्यादीस पिस्तूलने डाव्या कानाजवळ गोळी मारून जखमी केले. अकबर शेरदिलखान पठाण यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपी बालाजी चिद्रेवार, अनिल चिद्रेवार व इतर दोन अनोळखी व्यक्तीवर गुन्हा नंबर चारशे अकरा अब्लिक चोवीस कलम एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन, एकशे पंधरा दोन, तीन, पाच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार एक ऑगस्ट रोज गुरुवारी पहाटे तीन वाजता गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश कदम यांच्याकडे देण्यात आला आहे.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव लाला उर्फ अकबर खान शेरदिल खान पठाण आहे.
आज का झालं आज?
मी मालिश करायला गेलतो देवणीला. मालिश करून येताना मध्ये जे भोपणी येनकी मानकी रोड आहे तिथून येत होतो. पुढे आल्यावर एक वेअरहाऊस आहे, तिथं गाड्या बाहेर वेअरहाऊसच्या लागलेले होते लागलेले होते. त्यांना म्हणलो मी, ते सावकारचं नाव माहीत नाही मला, त्यांना म्हणलो मी ते सावकार थोडं गाड्या आत लावाय पाहिजे, आम्ही मरता मरता वाचलो, आमची गाडी खाली गेलती. मग माझ्यासोबतच्या मित्राला त्याने काहीतरी शिवगाड केले, त्यांना मारायला त्यांच्यासोबत गेला. त्याच्या मागे मी पडताना माझा पाय सटकला. अगोदरच मी हे करून आलतो पट्टी, मी तिथं पडलो. मग हे समदे त्यांचे मुनी मग मालकं धरून त्या पोराला मारले. मग आपले दोन तीन पोरं येत होते मागून ऑटोनं, त्यांनी थांबून सोडवासोडवी केले. सोडवासोडवी केल्यानंतर मी पुढे गेलो. पुढे गेल्यावर एक दोनशे मीटरवर एक रोड जात्यामध्ये कच्ची रोड आहे, तिथं मी थोडं एक थांबलतो. मी आणि माझा एक मित्र थांबलतो दोघं, असंच बाईकवर थांबलतो. ते चिद्रेवारचा पोरगा आला आणि लाईव्ह गोली टाकून मला गंभीर केलं इथं झालं.
अ, तुमच्यावर जे गोळीचा अटॅक केले ते कोण केले?
त्याचं नाव अनिल दामोदर काय तर आहे.
तर अ, तुम्हाला किती गोळ्या मारले तिने?
एक मारले इथं ऑन the spot, माझ्यासमोर साक्षी असं मारले मला.
तुम्हाला अजून कुठं कुठं मार लागला?
मार लागले हो का इथं
आणि तुमच्यासोबत जे पोरगा होता त्याला बी त्यांनी फायरिंग केले त्यांच्यावर?
हां. हां, केल्यात वाटते, पहिले तिकडे केल्यात फायरिंग, पण ते कोणाला लागाय नाही वाटते. ते आहे ते पोरगा बी ॲडमिट आहे सिव्हिलला त्याचा.
तुम्ही किती जण होतो?
आम्ही दोघंच होतो.
आणि ते लोक किती होते?
ते आता बघा ना, मुनीम जमा झाले, ते गाडी ड्रायव्हर, मालक.
समजे मिळून तुम्हाला मारले का?
हां, समजे मिळून आम्हाला मारलं.
ओके.